रायगड, काही प्रमाणात रत्नागिरी आणि विशेषतः पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली. सांगलीला पाऊस कमी आहे, परंतु हे जे काही धरणातलं पाणी जातं, विशेषतः वारणेचं असेल, कोयनेचं असेल, कृष्णेचं असेल, तर त्याच्यातून हे पाणी पुढं जात असताना आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आता 2.5 लाखचा क्युसेसचा पाणी अलमट्टीमधनं सोडण्यात आले आहे. आम्ही त्यांना विनंती केली की 3 लाखापर्यंत जावा, कारण वर पंचगंगा फुल भरून धोक्याच्या पातळीच्या वरनं चाललेली आहे. राधानगरी फुल भरलेलं आहे. तिकडचं दूधगंगा मात्र तिथं पाणी अजून आपण साठवू शकतो. वारणाची कॅपॅसिटी साधारण आपण 75% ठेवलेली आहे, जेवढा येवा येतो तेवढा आपण सोडतोय. कोयनेची पण 75% पाणी ठेवलेलं आहे, जेवढा येवा येतोय तेवढा सोडतोय. सध्या 11,000 क्युसेसने कोयना सोडलेलं आहे. आपल्या खडकवासल्याच्या बद्दल बोलायचं झालं तर पुण्यातनं वाहणारं खडकवासल्याचं ओव्हरफ्लोचं सगळं पाणी 35,000पर्यंत आपण गेलेलो होतो, आता आपण 15,000पर्यंत आलोय. परंतु सगळी माहिती घेता आत्ता वाजलेले आहेत 2:30. अधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की आत्ताच थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर वाढवा, कारण एकदा 7च्या पुढं अंधार पडल्यानंतर पाणी वाढवलं तर त्याचा सगळ्यात सकल भागात जिथं पाणी शिरतं तिथं सगळ्या नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. त्याच्याऐवजी साधारण 50% पाणी आता जेवढा येवा त्या धरणात येतो म्हणजे इनफ्लो, तेवढा आउटफ्लो आपण ठेवलेला आहे, परंतु अजून आपण तो वाढवायला सांगितला आहे, जेणेकरून 50% जरी धरण ठेवलं आणि रात्री जरा जास्त पाऊस झाला तर तेवढा पाणी साठा वाढवण्याची क्षमता धरणामध्ये असली पाहिजे. वरसगाव पानशेत टेमघर इथं आपल्याकडं पाणी साठवण्याची क्षमता आहे, कारण 70%च भरलेत. पवनामध्ये पाणी साठवण्याची शक्यता म्हणजे आपल्याला क्षमता आहे, कारण ते पण 70% भरलेले आहेत. सगळ्या धरणांचे जिथं कॅनॉल आहेत म्हणजे Chas Kaman canal, Khadakwasla canal, Nira canal, Nira right bank canal, Nira left bank canal, ते सगळे सोडायला सांगितलेले आहेत. त्याचबरोबर टेंभू, ताकारी, म्हैसाळ, उरमोडी, जिहे काठापूर, जनाई, शिरसाई, पुरंदर या सगळ्या उपसा सिंचन योजना चालू करायला सांगितलेल्या आहेत. त्या चालू झाल्या पण, आणि त्याचं पाणी तिकडच्या वरच्या भागात जिथं तलावामध्ये पाणी आपण साठवू शकतो आणि तिथं पाऊस कमी आहे अशा ठिकाणी पाण्याचे साठे करायला सांगितलेले आहेत. आता पावसाची एकंदरीत पाऊस आटोक्यात आलेला आहे. पण आम्ही यावेळेस माझी नागरिकांना आग्रहाची विनंती आहे की आपण अजिबात घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण आम्ही आर्मीला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. आर्मीची एकता नगर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण पण TV चॅनलवाले अनेक जण एकता नगरचा परिसर सिंहगड रोडचा दाखवत होता, तिथं आर्मी आम्ही अपॉइंट केलेली आहे आणि तिथं जवळपास थोडे कमी 100 लोक आर्मीची आहेत. त्याच्यात इंजिनियर्स आहेत, त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, 4 बोटी आहेत. त्याचबरोबर तिथं आम्ही NDRFची पण टीम अपॉइंट केलेली आहे, त्यांचे 40 लोक आहेत, 4 त्यांच्या बोटी आहेत. आत्ताच मी तिथल्या आमदार माधुरीताई मिसाळांशी पण बोललो आणि अधिकाऱ्यांच्याकडनं पण चौकशी केली. राजेंद्र भोसले आयुक्त स्वतः तिथं होते, ते आता पुणा कॉर्पोरेशनमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता पाणी फार घोटभर म्हणजे गुडघाभर पण पाणी राहिलेलं नाही. ते जेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना पाण्याच्या बाहेर काढल्यावर तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करा म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांचं पण बारकाईनं लक्ष आहे. मी मुख्यमंत्र्यांशी सतत संपर्कात आहे, मुख्यमंत्री महोदय अधिकाऱ्यांशी आणि माझ्या संपर्कात आहे. त्याच्यामध्ये चहा, पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याच्या करता जे काही चादरी, ब्लँकेट्स वगैरे लागतील त्या सगळ्या व्यवस्था करायला सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत. शिवाय जर NGOsला काही द्यायचं असेल तर NGOs पण देत आहे, त्याच्यात पण काही अडचण नाही. फक्त काळजी सगळ्यांनी घ्यावी, त्याच्यामध्ये फूड पॉयझनिंग कुणाला होणार नाही ही खबरदारी घेतली पाहिजे. कारण आमची अडचण प्रशासनाची अशी होते, आम्ही जर कुणाला नको म्हटलं तर आम्ही द्यायला जातोय, प्रशासन आमचं घेत नाही, असं वाद वाढवायचा नाही. हे एक आपलं नैसर्गिक संकट आलेलं आहे, त्या नैसर्गिक संकटातून सगळ्यांनी मिळून NGOs असेल, प्रशासन असेल, इतर कोणी राजकीय पक्षाचे लोक प्रयत्न करत असतील तर ते असतील, आमची आर्मी असेल, आमचं NDRF असेल, आमचं SDRF असेल, आमचं PMRDA असेल, आमचं पुणे महानगरपालिका असेल, आमचं पोलीस दल असेल, हे सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या नियंत्रण कक्षामध्ये थांबून या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करताय. मुळशी धरण देखील बऱ्यापैकी भरलेलं असल्यामुळं मुळशी धरणाला कलेक्टरला सांगून त्यांना वीज निर्मिती करायला सूचना दिलेली आहे, जेणेकरून वीज निर्मितीतनं पण पाणी त्या बाबतीमध्ये कमी व्हायला मदत होईल. आणि बाकीचं पाणी मात्र मुळा नदीमध्ये सोडलेलं आहे. ते मुळा नदीतनं इकडनं खाली बंड गार्डनवरून भीमा नदीत आणि भीमा नदीतनं आपल्या उजनीला अशा प्रकारे चाललेलं आहे. अजून बंड गार्डनला पण पाणी बऱ्यापैकी त्या ठिकाणी चाललेलं आहे, परंतु तिथं कुठलं अडचणीचं काही कारण नाही. पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांना तिथल्या सगळ्या टीमला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. पुण्याच्या पुरतं बोलायचं झालं तर एकता नगर सिंहगड रोडला आपण आर्मीला हे तिथं आर्मीची एक कॉलम आणि NDRFची एक टीम असं तिथं आपण ठेवलेलं आहे. नंतर शिवाजीनगर संगम परिसरावर आपण आर्मीचा कॉलम स्पेअरला तिथं ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आपण हॅरिस ब्रिज शांतीनगर झोपडपट्टी परिसर तिथं PCMC आणि फायरची टीम आपली त्या ठिकाणी आहे. दांडेकर पूल दत्तवाडी परिसर इथं PMCची फायरची टीम आणि त्यांचा तिथं सगळा ग्रुप आहे. विश्रांतीवाडीमध्ये PMRDA त्यांची फायरची टीम आणि त्यांचा तो ग्रुप आहे. आणि सगळं ठेवण्यामागचं कारण आपण खबरदारीचा उपाय म्हणून घेतलेला आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे A B C D E असे आपण भाग निवडलेले आहेत आणि जिथं उद्याच्याला पाणी जर वाढल्यानंतर पाणी तिथं जातं, आजपर्यंतच्या अनुभवावरून त्याची अधिकची काळजी आपण घेतलेली आहे.
Zee 24 Taas.